नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. प्रचलित नियमानुसार अनुदान जाहीर करा, अन्यथा 27 जून पासून मुंबईत बेमुदत धरणे आंदोलन करणार, खंडेराव जगदाळे सर यांचा इशारा. शासनाने 25 जून 2024 पर्यंत प्रचलित नियमानुसार निधीसह पुढील टप्पा वाढ देण्याची घोषणा करावी, अन्यथा 27 जून 2024 पासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक सध्या आंदोलन करावी अशी सर्वत्र मागणी करत असून मातृ संघटना या नात्याने कृती समिती स्वस्थ बसू शकत नाही. तसेच इतर कोणत्याही संघटनेची कोणतीच हालचाल दिसत नसल्याने आम्ही आंदोलन पुकारत आहोत, असे ते म्हणाले आहेत. 20%, 40% व 60% अनुदानास पात्र असलेल्या अनुदानावरील खाजगी माध्यमिक, प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून वाढीव 20% वेतन अनुदान मंजूर करून प्रचलित धोरणानुसार अनुदान द्यावे, ही प्रमुख मागणी कृती समितीने केली आहे. 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014च्या शासन निर्णयाचे वेतन अनुदान सूत्र शाळांना लागू करून यापुढील प्रतिवर्षी 1 जानेवारीपासूनच पुढील टप्पा देण्यात यावा. शासन निर्णय दिनांक 12, 15 व 24 फेब्रुवारी 2021 नुसार 30 दिवसात त्रुटीची पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा ज्या वेतन अनुदानाच्या एका टप्प्याने मागे राहिलेल्या आहेत, अशा शाळांना मागील थकीत टप्पा अनुदान देऊन 1 जानेवारी 2024 पासून समान वेतन अनुदानाच्या टप्प्यावर आणावे, या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये राज्यातील समस्त विनाअनुदान शिक्षक संघटनांनी देखील सहभागी व्हावे, असे आवाहन श्री खंडेराव जगदाळे सर यांनी केले आहे. यावेळी बोलताना खंडेराव जगदाळे सर काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व अंशतः मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना जाहीर आवाहन. येणाऱ्या 27 जूनपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत असल्यामुळे आपण या ठिकाणी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन सुरू करीत आहोत आणि या आंदोलनाकरता संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थापक यांनी या ठिकाणी हजर राहावं. कारण आपल्याला जर प्रचलित नियमानुसार अनुदान हवं असेल तर आपल्याला आंदोलन केल्याशिवाय कोणताही पर्याय आपल्याकडे नाही आहे. आणि आंदोलन करण्यापूर्वी आपल्याला वेळ अजून 15 दिवसाचा अवधी आहे. त्या दरम्यान माननीय कोणत्याही प्रकारचे मंत्री असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, आमदार महोदय यांना भेटून आपापले निवेदन देण्यात यावे, जेणेकरून त्या सर्वांनी येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपला मुद्दा मांडला पाहिजे. शासनास माझी नम्र विनंती आहे, 25 जूनपर्यंत जर आपण आमचा प्रश्न सोडवला नाही किंवा अनुदान देण्यासंदर्भात घोषणा केली नाही तर आम्ही 27 जूनपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहोत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.